विनोदी कविता आधुनिक प्रियकर. चुका कितीही केल्या, चुका कितीही केल्या तरी सॉरीने विषय संपावा असे ज्याला वाटते तो असतो प्रियकर. भारीतलं गिफ्ट दिलं, भारीतलं गिफ्ट दिलं की प्रत्येक पोरगी पटते असं ज्याला वाटते तो असतो प्रियकर. चांगल्या इम्प्रेशनसाठी, चांगल्या इम्प्रेशनसाठी ब्रँडेड वापरता वापरता घरच्यांचा बँड वाजून जातो तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. तुझ्यासाठी काय पण, तुझ्यासाठी काय पण म्हणता म्हणता स्वतःची काय पण हालत करून घेतो तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. तिच्यासाठी, तिच्यासाठी शॉपिंग करता करता ज्याचं आयुष्य शॉकिंग होऊन जातं तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. आपलीवाली, आपलीवाली कितीही मस्त असली तरी, आपलीवाली कितीही मस्त असली तरी दुसरीवालीच मस्त वाटते ज्याला तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. एक प्रेयसी मिळाल्यावर, एक प्रेयसी मिळाल्यावर दुसरीसाठी कॉन्फिडन्स वाढतो ज्याचा, दुसरीसाठी कॉन्फिडन्स वाढतो ज्याचा तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. ब्रेकअपचं दुःख सहज पचवून, ब्रेकअपचं दुःख सहज पचवून दुसऱ्या दिवशी नवीन बायोडेटासोबत एक्सपिरियन्स लेटरही घेऊन निघतो तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. अशीच पाहिजे तशीच पाहिजे, अशीच पाहिजे तशीच पाहिजे करता करता कशीही चालेल म्हणणारा जोकर बनून जातो ज्याचा तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. आपण सिंचलेलं रोपटं, आपण सिंचलेलं रोपटं दुसरं कोणी डोळ्यासमोरून घेऊन गेलं तरी दिल्या घरी सुखी राहा, दिल्या घरी सुखी राहा असे पुटपुटतो तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. चुकीच्या स्कीममध्ये, चुकीच्या स्कीममध्ये पैसे गुंतवता गुंतवता, लक आजमावता आजमावता देवमाणसाचा देवदास होऊन जातो, देवमाणसाचा देवदास होऊन जातो तो असतो प्रियकर, तो असतो प्रियकर. धन्यवाद.